श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. श्राद्ध पक्ष महालय श्राद्ध पितृपक्ष सुरू झालेला आहे. आता या पितृपक्षामध्ये महिलांना काही आवर्जून रोज या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये काही महत्त्वाची कामे करायची आहेत. त्याबरोबर जेव्हा तुमच्या घरात श्राद्ध पक्ष असतं तर तेव्हा तुम्ही काय करायला पाहिजे, कुठल्या गोष्टी आहेत ज्या आवर्जून करायला पाहिजेत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि रोज आपण आपल्या म्हणजे आपण आपल्या घराच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे, त्या संदर्भात पण आपण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात आधी तर आता पितृपक्ष सुरू झालेला आहे. जेव्हाही तुम्ही हा माझा व्हिडिओ म्हणजे बघाल, अगदी तुम्ही बघा श्राद्ध पक्ष सुरू झाल्यावर अगदी पाच सहा दिवसांनी जरी बघितला तरी तेव्हापासून तुम्ही करू शकता. अर्थात जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर चार दिवस तुम्हाला पाळायचे आहेत, नंतर तुम्हाला करायचं आहे. सगळ्यात आधी तर सकाळी उठल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. खरं तर रोज तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा असतो, पण या पितृपक्षामध्ये आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यावा. म्हणजेच काय तर सूर्याला जल अर्पण करावं. बघा सूर्याला सुद्धा बघा जल अर्पण करताना काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात आधी तर सकाळी उठल्यावर जेव्हा आपण बघा सूर्याला अर्घ्य देत असतो तर तेव्हा तांब्याचा एखादा तांब्याचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्यावं आणि काळे तीळ टाकावे. आपल्याला माहिती आहे की पितरांच्या सेवेसाठी काळ्या तिळाचा वापर केला जातो, म्हणून सूर्याला जेव्हा तुम्ही अर्घ्य देत असता तर तेव्हा त्या पाण्यामध्ये काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि जल अर्पण करायचं आहे. आणि ओम गृही सूर्याय नमः, ओम गृही सूर्याय नमः या मंत्राचा मंत्रजप तुम्हाला करायचा आहे. आता सगळ्यात आधी तर या पितृपक्षामध्ये जेव्हा तुम्ही सेवा करत असता तर तेव्हा ती पितरांसाठी करायची असते, पितरांकडून काहीतरी मिळावं म्हणून अजिबात नाही. ही फक्त कृतज्ञता आहे. तर आपण त्यांच्याप्रती खूप काही देणं लागतं. खरं तर रोज पितरांची सेवा करायची असते. फक्त तुमच्या घरामध्ये जेव्हा श्राद्ध पक्ष असतं किंबहुना या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला हे जमलं तर तुम्ही आवर्जून करावं. तर सगळ्यात आधी तर सूर्याला जल अर्पण करणं. जेव्हा तुम्ही जल अर्पण करता तर तुमच्याकडे बघा मोकळं पटांगण आहे तर तुम्ही डायरेक्ट जमिनीवर ते पाणी गेलं तरी चालेल, पाणी ओलांडलं जाणार नाही याची काळजी घ्यावी. पण त्याच्यासाठी काय करावं, जेव्हा सूर्याला जल अर्पण करत असता तर तेव्हा खाली एखादी बादली ठेवावी आणि जेव्हा जल अर्पण करता तर ओम गृही सूर्याय नमः या मंत्राचा मंत्रजप केल्यानंतर जेव्हा जल ते बादलीमध्ये पडतं तर ते बादली उचलायची आणि तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही ते पाणी घालू शकता. तर थोडक्यात काय तर हे पाणी आहे तर ते तुमच्याकडून बघा ओलांडलं पण जात नाही, कारण ते सूर्याला जल अर्पण केलं जातं आणि बऱ्याच वेळा असं होतं की ते पाणी ओलांडलं जातं, त्या पाण्यावर पाय पडला जातो. म्हणून बघा अशा वेळेस ही काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तर या पितृपक्षामध्ये भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहेत. तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये पितृदोष आहे किंवा नाही आहे, तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष पाळायचा असतो. खरं तर आता ज्यांचे सासू सासरे जिवंत आहे, मग ताई आम्ही पितरांची सेवा नाही करायची का? असं अजिबात नाही आहे. तीन पिढ्यांपर्यंत एकतर महिलांना आपल्याला आपल्या माहेरचा पण दोष लागलेला असतो, म्हणून तुम्हाला तुमचे जरी सासू सासरे जिवंत असतील तरीसुद्धा तुम्ही सेवा करू शकता. बऱ्याच घरात असे नियम असतात की माझे सासू सासरे जिवंत आहेत मग त्या सेवा करतील, मला करायची गरज नाही आहे, असं अजिबात नाही आहे. ज्यांच्या घरात सासू सासरे जिवंत आहेत तर आज्जसासू आज्जसासरे जिवंत आहेत तरीसुद्धा त्यांचे सासू सासरे जरी गेले असतील तरीही तुम्हाला सेवा करायची आहे. थोडक्यात काय तर तुम्हाला दोष असो किंवा नसो, तर तुमच्या घरातले सगळे दोन पिढ्यांपर्यंत जरी जिवंत असतील तरीही तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही दुसऱ्या गावी असाल तरीसुद्धा तुम्हाला ही सेवा करायची आहे. बऱ्याच बायका सासूच्या भरोशावर असतात की नाही माझ्या सासूबाई करतात ना, मग मला करायची गरज नाही, असं नाही आहे. तर जरी ते करत असतील तरीही त्यांचा दोष कमी होईल ना, पण आपल्याला बघा आपल्या माहेरचा पण दोष लागलेला असतो. आता जेव्हा तुम्ही भगवान शंकरांची उपासना करत असता, जेव्हा ते पितरांचे सुद्धा देव आहेत, तर अशा वेळेस काय करायचं? जर तुम्हाला इच्छा असेल तर नक्कीच या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये एकदा तरी घरात रुद्राभिषेक करावा, तर किंबहुना शिवमहिमा पठण करावं. नाही शक्य होत जसं जमेल तर तसं, नाही तर बघा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजप करावा. भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर जलाभिषेक करावा. मंदिरात जाऊन केला तर चालेल किंवा बघा घरात केला तरी चालेल. तिसरं, आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे, तर तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. बघा भगवान विष्णूंची सेवा केल्यावर सुद्धा तुमचा पितृदोष कमी होत असतो, म्हणून तर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. अगदी सुंदर प्रभावी सेवा आहे. तर आता काहीच नाही आहे तर रोज सकाळी संध्याकाळी तुम्हाला शक्य असेल तर तुळशीला जल अर्पण करायचं आहे. सकाळी नाही शक्य होत तर संध्याकाळी आवर्जून दीप प्रज्वलन करावं आणि सकाळी तुळशीला जल अर्पण करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि ही सेवा माझ्या पितरांसाठी आहे. तर या पितृपक्षामध्ये ज्या काही तुम्ही सेवा करणार पितरांची असो तुमच्या गुरूंची असो, तर ती फक्त आणि फक्त माझ्या पितरांसाठी समर्पित आहे. तर ही सद्भावना असणंही महत्त्वाचं आहे. तर त्या कुठल्या पण युनीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि ही सेवा माझ्या त्यांच्यासाठी आहे. एक महत्त्वाचं या श्राद्ध पक्षामध्ये आपापल्या तिथीला प्रत्येकाला आपापली तिथी माहिती असते. तर तुमच्या घरात श्राद्ध असतं तर त्या श्राद्धाच्या दिवशी काही करावयाचे महत्त्वाची कामे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा आपल्या घरात जेव्हा श्राद्ध पक्ष असतं, खरं तर या पितृपक्षामध्ये ना तर दानाला खूप महत्त्व आहे. तर पितृ हे तुमच्या कर्मावरून तुम्हाला फळ मिळत असतं. पितरांची सेवा करताय ना तर तुमचे कर्म पितृदेव तुमचे कर्म बघत असतात. मी जगाला खूप ओरडून सांगते की मी खूप चांगली आहे, कर्म खूप चांगले आहे, पण ते परमेश्वराला माहिती असतं आणि आपल्या मनालाही माहिती असतं की आपले कर्म कसे आहेत. तर या श्राद्ध पक्षामध्ये खरं तर मांसाहार कडकडीत वर्ज्य. बऱ्याच घरात आता गणपती बाप्पा झाले, आता मग आम्ही खाण्यासाठी मोकळे, तर या पितृपक्षामध्ये कुठले काही खाऊ नये, तर मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. तर बऱ्याच घरात कंदमुळेसुद्धा खाल्ली जात नाहीत. आता प्रत्येक गावात प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद पद्धत असते, पण शक्यतो मांसाहार तुम्ही करू नका. बाकी काही गावात कंदमुळे खाल्ली नाही जात, काही गावामध्ये भोपळ्याची भाजी खाल्ली जात नाही. काही भागामध्ये काकडीची भाजी खाल्ली नाही जात. जी तुमच्याकडे पद्धत असेल तर ती तुम्ही पाळावी. पण आता ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये श्राद्ध पक्ष असतं, म्हणजे ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये श्राद्ध पक्ष आहे तर या दिवशी काय करायचं, तर बघा सकाळी उठल्यावर सूर्याला जल अर्पण करावं, तर्पण विधी करायचा असतो. तर्पण विधी तुमच्या घरात झालाच पाहिजे. खरं तर बघा तो रोज केला पाहिजे तर अतिशय उत्तम आहे. नाही तर बघा नक्कीच तर्पण विधी तुमच्या घरात श्राद्ध पक्षाच्या दिवशी झाला पाहिजे. आणि या श्राद्ध पक्षामध्ये ज्या दिवशी तुमच्या घरात तिथी आहे त्या दिवशी बघा कमीत कमी तुमच्या घरात एक व्यक्ती तरी जेवला पाहिजे. आधीच्या काळी गावाकडे बघा ज्यांच्या घरात श्राद्ध जेवण असतं ना तर लोकं बघा आनंदाने जातात. आजकाल बघा शहरामध्ये कोणी येत नाही. अशा वेळेस आता तुमच्या घरात कोणीतरी जेवला असा व्यक्ती तुम्हाला पाहिजे. आता काही घरामध्ये असे सुद्धा नियम आहेत. आता समजा एखाद्या व्यक्तीचे वडील गेले आहेत तरी जेव्हा तो उपवास करून जेवण घालतो तर तो असा व्यक्ती पाहिजे की त्याचेही वडील गेले आहेत. समजतंय का? काही ठिकाणी असे नियम आहे, बरेच काही नियम आहेत. आता बऱ्याच घरात असे पण काही बघा आमच्या समाजातला व्यक्ती पाहिजे. मला असं वाटतं की बघा तुमच्या समाजातला भेटला तर उत्तम आहे, नाहीतर कुठला तरी व्यक्ती कुठला तरी माणूस घरात जेवलाच पाहिजे. तुमच्या घरात उष्टडी पत्रवळी पडलीच पाहिजे. आणि जे कोणी येणार आहे मग तो खूप श्रीमंत आहे आणि तो खूपच गरीब आहे, नाही, माझ्या घरातला गेलेला माझ्या घरी आज जेवायला आलेला आहे, ती त्या सद्भावनेने ना तुम्हाला त्याचा मानपान करायचा असतो. आता मानपान करणं म्हणजे काय, तर भरपूर त्याला व्यवस्थित खायला द्यावं. बऱ्याच घरात असं केलं जातं की गरीब आहे मग त्याला वेगळं बसवलं जातं, त्याला वेगळं दिलं जातं. मग लगेच येणारा जो व्यक्ती आहे मग तो अशाला कशाला बोलवलं आणि मग असं असतं. पण बघा हे चुकीचं आहे खरं तर, आणि खरं तुम्हाला दोष लागणार आहे. केलेल्या सेवेचं सुद्धा फळ मिळणार नाही. जो कोणी असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, तो माझा दिवंगत गेलेला आहे आणि तो आल्यावर त्याचे पाय धुवावे, त्याचा मानपान करावा, त्याला भरपूर खायला द्यावं आणि यथाशक्ती त्याला दानधर्म करायचा आहे. ज्या दिवशी बघा तुमच्या घरात श्राद्ध पक्ष आहे मग त्या दिवशी आवर्जून एक व्यक्ती जेवलाच पाहिजे आणि अगदी नाहीच जेवला मग बघा आपलं कसं असतं ना, तर एक फोटोला बघा नैवेद्य असतो, तर त्याची आपण आघारी करतो, तर आघारी तर ती करायची असते, त्याच्याबरोबर एक घास असतो तर तो कावळ्याचा असतो आणि एक घास असतो तर तो गाईचा असतो. या पद्धतीने आपण तीन ताटं करत असतो. तर ताटं जेव्हा करत असतो तर तेव्हा अडीच चपात्या ठेवायच्या असतात. भरपूर भाज्या काय ज्या तुमच्या घरात आपण बनवतो तर त्या असतात, तर ते वडे असतात, खीर असते, बघा त्या पाच भाज्या असतात, भरपूर ठेवायचं असतं आणि मग त्याची आघारी दिली जाते. आता काही घरात असं असतं की फोटोचं आहे ना तर ते गाईला दिलं जातं आणि आघारीसाठी बघा ताट वेगळं काढलं जातं. प्रत्येक घरात प्रत्येकाचं काहीतरी आपापलं वेगळं असतं. की तुमच्या घरात तो माणूस जेवेल ना तर त्या दिवशी कुठल्या तरी गरीबाला दान करा, तर त्याला अन्न खाऊ घाला. आता एखाद्याच्या घरातले जरी म्हातारे व्यक्ती गेले असेल तर ते धोतर घालत असतील तर त्या दिवशी बघा तुम्ही धोतराचं दान करू शकता. तुम्ही काळे छत्री दान करू शकता, तुम्ही काळं ब्लँकेट. आता बघा काळंच पाहिजे का, तर असं नाही आहे. तुम्ही शक्यतो बघा जे घोंगडं असतं तर बघा ते तुम्ही ते दान करू शकता, तुम्ही चप्पल दान करू शकता, स्वेटर, तुम्ही छत्री किंवा एखादा व्यक्ती जर पायजामा घालत असेल तर त्याच्या नावाने तुम्ही पायजामा दान करू शकता. तर तुमच्या तिथीच्या दिवशी केलं तर अतिशय उत्तम, नाही तर मग तुम्ही सर्व पितृला आपण सर्व पितृ इतकी पण की बघा त्या लोकांना आपली पण गरज राहत नाही. म्हणून आपल्याला जेव्हा घरात तिथी असते ना तर त्याच दिवशी दान केलं तर खूपच चांगलं आणि नक्कीच बघा ते झालं. कोरडा शिदासुद्धा दान करायचा असतो. जर तुमच्या घरात कोणी मदत करणाऱ्या येणाऱ्या ताई असतील तर नक्कीच तुम्ही त्यांना कोरडा शिदा द्यावा. आता शिदा दान करताना तर तिच्या घरातलं त्याच्या घरातलं एक टायमाचं अन्न शिजेल एवढं दान करा. कोरडा शिदा याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ द्यावं, तुम्ही तांदूळ द्यावे, तुम्ही डाळ द्यावी, गूळ द्यावं, जे तुमच्या घरामध्ये असेल ना तर ते तुम्ही दान करावं. आणि हे सुद्धा माझ्या पितरांसाठी आहे, कारण ते आलेले आहेत, ते बघत आहेत की तुम्ही काय करत आहात. आणि मुळात तर बघा आगार ही घराच्या बाहेर द्यायची असते. जो दीपदान करायचा असतो तर ते सुद्धा घराच्या बाहेर असतं, कारण पितृ तुमच्या घरात येत नाहीत, ते तुमच्या उंबऱ्यावर येतात, तुमच्या घरात उंबऱ्यावर बसलेले असतात. म्हणून बघा आघारीसुद्धा घराच्या बाहेरच द्यायची असते. आता त्या भाड्याचं घर आहे किंवा स्वतःचं घर आहे तर ते असं बघत नाहीत बघा की भाड्याचंच घर आहे किंवा किंवा याचं स्वतःचंच घर आहे, अजिबात नाही आहे. ते फक्त बघतात की माझ्यासाठी काय करत आहेत. तर नक्कीच बघा श्राद्ध पक्षाच्या दिवशी हे जे काही नित्यकर्म आहेत, हे जे चांगले कर्म आहेत ना, हे तुम्ही करावं पितृपक्षामध्ये. आणि बऱ्याच लोकांना अशा सवयी असतात की घरात आपला एखादा तरी व्यक्ती असतो की श्राद्धाच्या दिवशी सुद्धा तो व्यक्तीला जो गेलेला आहे ना तर त्याला नावं ठेवले जातात. त्याला म्हणत असतात की आता एखाद्या स्त्रीचा जरी व्यक्ती म्हणजेच पती खूप लवकर गेला किंवा काही ना काही कारणाने जरी त्याने स्वतःला संपवलं असेल तर बऱ्याच बायकांच्या तोंडातून असं निघतं की तो काय माझं तर वाटोळं करून गेला. काही घरात बायका बघा किंवा काही माणसं असतात की त्या माणसाला पण तुम्ही नावं ठेवता आणि जो गेलेला आहे तर याने बघा तुम्हाला फक्त दोष लागणार आहे, कारण ते बघत असतात आणि कोणालाही मरावं असं वाटत नाही. मृत्यू जन्म मृत्यूच्या फेरीमध्ये देवही लुडबुड करत नाही. प्रत्येकाला एक ना एक दिवस जायचं असतं आणि ज्याचं जेव्हा जिथे लिहिलं आहे तेव्हा तो जातो. ते कधीतरी नैसर्गिक मृत्यू होतो, कधीतरी तो स्वतःला संपवून घेतो, पण ती आपली बुद्धी असते की त्या गोष्टी आपल्याला करायला लावते. मग या श्राद्ध पक्षामध्ये तरी त्यांना नावं ठेवू नये, त्यांची निंदा नालस्ती करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. चांगले कर्म करणं, दानधर्म करणं, कोणाची निंदा नालस्ती करू नये हे सुद्धा ते बघत असतात. नाहीतर मग तुम्ही भरपूर दान केलं आहे आणि मी खूपच चांगले कर्म केलेले आहेत आणि मग घरी आल्यावर मग मी घरी आल्यावर माझ्या घरी मी कोणाला तरी नावं ठेवली, कोणाची तरी निंदा नालस्ती केली तर त्या केलेल्या सेवेचे, त्या केलेल्या कर्माचे काहीही तुम्हाला फळ मिळणार नाही. आता त्याच दिवशी म्हणजेच अगदी पितृपक्षामध्ये तुमचं जेव्हा श्राद्धपक्ष असतं करायचं असतं, पण रोज पितरांसाठी दीपदान करायचं असतं. जर तुमच्या घराच्या आसपास जर पिंपळ वृक्ष असेल तर नक्कीच तिथे दीपदान करावं. जेव्हा शक्य असेल ना तर तेव्हा तुम्ही करावं. पिंपळ वृक्षाच्या खाली तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून दीपदान करायचं आहे. रोज केलं तर खूप उत्तम, नाही शक्य होत तर तुमच्या श्राद्धाच्या दिवशी तरी करा, नाही तर मग तुमच्या घराच्या बाहेर, तुमचं स्वतःचं घर आहे, भाड्याचं घर आहे तरीसुद्धा तुम्ही करू शकता. बघा मी मी माझ्या घरातून बाहेर जेव्हा प्रवेश करते तर तेव्हा माझी डावी बाजू आणि जेव्हा मी माझ्या घरात प्रवेश करते तर तेव्हा माझी उजवी बाजू, या पद्धतीने तुम्हाला रोज दीपदान करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही पितरांना दीपदान करता तर तेव्हा कणकेचा दिवा असावा. पण ताई मला नाही शक्य होत किंवा रोज कणकेचा दिवा नाही करणं, तर आता मग जेव्हा तुम्ही कणकेचा दिवा करता तर तेव्हा काय करायचं, तर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे. चिमटभर हळद टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. तर एक दिवा करायचा आणि एक डिश घ्यायची, तर त्या डिशमध्ये तुम्ही थोडेसे तांदूळ टाकायचे, त्याच्यावर तो कणकेचा दिवा ठेवायचा आणि त्या दिव्याची वात ही दक्षिण दिशेला करायची. तर तिळीचं तेल असलं तर अतिशय उत्तम, नाही तर मग साधं तेल घरातलं असेल तर ते चालेल. त्याच्यामध्ये काळे तीळ टाकावे आणि नक्कीच बघा तुम्हाला ते करून ओम पितृदेवताय नमः अकरा वेळा तुम्हाला मंत्रजप करावा. तर जेवढा वेळ तो दिवा तेवत राहील ना तर तेवढा वेळ तुम्ही ठेवावा. त्यात एक दिवशी तो दिवा लावलेला आहे तर तुम्ही तो निर्मला टाकावा, दुसऱ्या दिवशी नवीन घ्यावा. आणि ताई पंती घेतली तर चालेल का, तर चालेल, पण जर शक्य असेल तर नक्कीच तुम्ही कणकेचे दिवे करावे आणि नाही शक्य होत तर पंती तरी तुम्ही ठेवावी, पण शक्य असेल तर कणकेचे दिवे ठेवावे. तर पंधरा दिवसामध्ये देवाचं थोडंसं कमी केलं तरी चालेल, पण पितरांसाठी करणं मात्र चुकवू नका आणि रोज कणकेचे दिवे लावावे तर खूपच चांगला. कारण बघा तिथे ते बसलेले असतात आणि नक्कीच दिवाबत्ती झाल्यावर अर्थात संध्याकाळी तुम्ही सात साडेसातच्या दरम्यान दीप प्रज्वलित करावा आणि थोडा वेळ बघा दरवाजा उघडा ठेवावा, नंतर तुम्ही करू शकता. आणि जर शक्य असेल तर तुम्ही पितृअष्टकम तुम्ही म्हणू शकता. तर इतकं सुंदर आहे ना तर ते पितृअष्टकम, कारण बघा ती फक्त कृतज्ञता आहे आणि आपल्याला पण ती त्या गोष्टीची जाणीव असणं ही महत्त्वाचं आहे, म्हणून ते पितृअष्टकम आहे. जेव्हा ना आघारी देतो त्याचा टाईम असतो ना, जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो म्हणजेच अकरा साडे अकरा जे काही तर्पणविधी आहे, पण तुम्हाला सांगते तुम्ही सकाळी केला किंवा तुम्ही जेव्हा बघा तुम्ही पितरांना नैवेद्य देता मग तो अकरा साडे अकरा पावणे बारा एक दीड, तर दीड खूपच लेट होतो आहे, तर दीडच्या आधी नाहीच आवरलं किंवा बघा घरात खूप गडबड होते, मग दीडपर्यंत बघा आघारी द्यावी. आणि जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो ना तर तेव्हा तो पितरांचा काळ असतो, तर तेव्हाच आपण आघारी वगैरे नैवेद्य अर्पण हे तुम्हाला सगळं करायचं आहे, ठीक आहे. आणि जो काही दीपदान आहे तर ते नक्कीच, कारण ते तुमच्या उंबऱ्यावर म्हणजे ते घराच्या बाहेर बसलेले आहेत, तर नक्कीच तुम्ही आपलं खूप त्यांना देणं लागतं. कारण आज जे काही उपभोग घेत आहोत आपण अर्थात तो त्यांच्यामुळे घेत आहोत आणि ती कुठेतरी कृतज्ञ असते. आणि जे काही कर्म करणार आहे, जे काही करणार आहे माझ्या पितरांसाठी कुठले पण योनीमध्ये असो तर त्यांना सद्गती मिळू, त्यांचा जो काही प्रवास आहे तर तो सुखकर होऊन दे याच्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि या पितृपक्षामध्ये जर तुम्ही सेवा केली ना तर तुम्हाला जे काही सांगणार आहे मी आता ते तुम्ही करून बघा. आणि अगदी दहा पाच मिनिटाचं आहे तर ते जरी तुम्ही केलं ना तर कितीतरी तुमच्या शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट कमी होतील आणि नक्कीच दोन हजार सव्वीसमध्ये स्वतः सांगाल की ताई आम्ही सेवा केली आणि आम्हाला खूप छान अनुभव आला. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.